हाय फ्रेंड्स, कसे आहात? नक्कीच स्वस्त आणि मस्त असाल. शीतल चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. हा आहे माझ्या घरी हळदी कुंकू होतं त्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. आधीसुद्धा मी व्हिडिओ अपलोड केला होता, पण तो मला काहीतरी चुकीचा वाटत होता म्हणून मी तो डिलीट करून मी परत हा व्हिडिओ टाकत आहे. कसा वाटत आहे माझा व्हिडिओ तेही मला कमेंट करून सांगा. माझं त्या दिवशी हळदी कुंकू आणि बोरन्हाण हे दोन्हीसुद्धा होतं. पाहू शकता मी कशी तयारी केलेली आहे. आधी रांगोळी काढून घेतली होती. रांगोळी मला अशी छानशी काढायला नाही जमलेली, पण तरीही प्रयत्न केलेला आहे मी. पण बाकीचं डेकोरेशन तुम्ही मला सांगू शकता की मी कसं केलेलं आहे. ही तिळाची वडी मी घरीच बनवलेली आहे. खूप असं सुंदर, खूप गडबड झाली होती त्या दिवशी मला. त्यामुळं म्हणजे कसं आहे, हळदी कुंकू आणि बोरन्हाण दोन्ही सगळंच होतं, त्यामुळं थोडीशी गडबड होतेच. एवढ्या सगळ्यांना लेडीजना बोलवायचं वगैरे, सगळ्यांना कॉल करून, त्याच्यामुळे खूप वेळ लागला. पण पाहू शकता मी कशी तयारी केलेली आहे. त्यातून सुद्धा हे डेकोरेशन केलेलं आहे. हा माझा मुलगा आहे, त्यालासुद्धा छान सजवला होता मी. पाठीमागं डेकोरेशन केलेलं आहे, सर्व तयारी केली. किती हे माझ्या मुलाचं हे बोरन्हाण पाचवं आहे. 5 वर्ष घालायचं असतात जन्मल्यानंतरनं. प्रत्येक वर्षी हे बोरन्हाण संक्रांतीच्या नंतरनं घालतात. काहींना याबद्दल माहिती नसते, तिथं मी सांगत आहे. बोरन्हाण घालायचं 5 वर्ष, 5 वर्षांनंतरनं घालायचं नसतं. तर मग माझं काय असतं, मी दरवर्षी बोरन्हाण आणि हळदी कुंकू दोन्ही एकाच दिवशी ठेवत असते. छान अशी तयारी करत असते. देवाची पूजा वगैरे व्यवस्थित झालेली आहे. बोरन्हाणला 5 बाय 5 लेडीज बोलवायच्या असतात. त्यांच्या हस्ते त्यांच्या हातून म्हणजे मुलाला ओवळायचं असतं पांजणीला. जसं आपण वाढदिवसाला ओवळतो त्याच पद्धतीचं असतं, काही वेगळं नसतं. फक्त ते लाह्या बोरं, ह्या बोरन्हाणला बोरं महत्त्वाचे असतात. बोरं हे पाहिजेतच. बोरं असली की ती बोरं, चॉकलेट, बिस्किट इत्यादी वस्तू लागतात. कसं वाटत आहे माझा व्हिडिओ कमेंट करून सांगत जा. आणि याआधीसुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं, आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी काही लोकांच्या ओळखी करून दिलेल्या आहेत की जे माझा व्हिडिओ कुठून कुठून बघतात ते. आणखीन एक जण आहेत, ते माझा व्हिडिओ यवतमाळ महाराष्ट्र इथून बघत आहेत. तर त्यांचेसुद्धा मी मनापासून आभार मानत आहे की माझे व्हिडिओ बघत आहेत आणि मला कमेंट करून सांगतात की माझा व्हिडिओ कसा आहे कसा नाही. हा अर्णवचा फ्रेंड आहे. छान दोघांची गट्टी जमते. खूप मस्त असं खेळलं जातं दोघंही, खूप छान छान असतं. बघा किती छान, किती कौतुकाने तो त्याला ओवळत आहे. खरंच किती छान मेमरी आहेत ना ह्या, अशा आठवणीत राहू शकतात. आता त्यांना काही समजत नाही, पण हे जर मेमरी त्यांनी मोठ्यापणी हा फोटो किंवा हा व्हिडिओ बघितला तर नक्कीच त्यांना आवडणार आहे. कसं वाटत आहे?
या पद्धतीने अशा लाह्या अशा हातातून घेऊन अशा मुलाच्या डोक्यावर घालायच्या असतात. पाहू शकता, खूप आनंद झाला होता माझ्या मुलाला त्यावेळेस. खूप खुश होता माझा मुलगा त्या दिवशी, त्याला खूप आवडतं. त्या दिवशी उशिरा घेतलं होतं, रविवार होता, त्यामुळे मी संध्याकाळी 7 नंतर माझं हळदी कुंकू आणि बोरन्हाण होतं, त्यामुळं त्यासाठी मी छान असं लेडीजसाठी मसाला दूधसुद्धा मी तयार केलेलं होतं. पाहू शकता, मी त्यांना मसाले दूध देताना व्हिडिओसुद्धा मी करून घेतलेला आहे. सुंदर मसाले दूधसुद्धा झालं होतं. मसाला दूध दिल्यानंतर ना छान असा हळदी कुंकूचा कार्यक्रम असतो. म्हणजे मी त्या हळदी कुंकवाच्या पुड्या भरलेल्या त्या परत वाण म्हणून एक मी डिश आणलेल्या, स्टीलच्या डिश असतात त्या मी आणल्या होत्या वाण म्हणून द्यायला, त्या मी वाटलेल्या होत्या. हे काही फोटो आहेत क्लिक केले होते मी, ते फोटोसुद्धा मी या व्हिडिओमध्ये मेन्शन केलेले आहेत. पाहू शकता मी कशा पद्धतीने नटलेले आहे, माझा मुलगा कसा नटलेला आहे. या व्हिडिओमध्ये माझे मिस्टरसुद्धा असतील बहुतेक, मिस्टरसुद्धा आहेत. हे मी छान असं याचीसुद्धा एक मेमरीज ठेवायची होती मला, म्हणून मी क्लिक केलेले आहेत फोटो. हे हळदी कुंकवासाठीचं आहे, हे फुलाचं डेकोरेशन, तिळाची वडी आहे, मी स्वतः घरी केलेली आहे. व्हिडिओ करायला नाही जमला तर आपण नेक्स्ट टाईमला मी नक्कीच व्हिडिओ तिळाच्या वडीचा करणार आहे. मी आत्ता नवीनच 6 महिने झालं मी यूट्यूबचे व्हिडिओ करत आहे. थोडंसं कुठं चुकत असेल, कुणाला जास्त याबद्दल माहिती असेल तर प्लीज मला सांगत जा की ताई तुमचं इथं हे असं करा, ते तसं करा, काही व्हिडिओमध्ये चेंजेस करायचे असतील तर. नवीन आहे त्यामुळे मी पण खूप सगळं मनानं शिकत आहे. ही माझी हेअरस्टाईल आहे त्या दिवशीची. मी एकटीने, मला कुणीही सांगितलं नाही की कसा व्हिडिओ करायचा, पण काही मैत्रिणी आहेत माझ्या की त्या मला खूप सपोर्ट करतात की ताई कर तू, तुला खूप छान जमतं, बोलायला जमतं. त्या पद्धतीने ह्या माझ्या सर्व माझ्या मुलाच्या स्कूलमधल्या आहेत, त्यांची मुलंसुद्धा आणि माझा मुलगा एका स्कूलमध्ये आहे. त्यामुळे त्यावेळेस या वर्षीच्या ह्या मैत्रिणी झालेल्या आहेत. पण खूप छान पद्धतीने मैत्रिणी आहे, इतक्या छान आणि एवढे मस्त आम्ही एन्जॉय करतो ना, काही बोलायला नको. खूप आमचा एन्जॉय असतो आमच्या ग्रुपचा, फ्री माइंड असतो आणि प्रत्येकाने स्वतःसाठी जगलं पाहिजे. एकतरी अशा छान अशा मैत्रिणी पाहिजे सुद्धा आपल्याकडे. अशी ही छान मैत्रिणी आहेत माझ्या.
आपण आयुष्यात काही घेऊन जाणार नसतो संग, ज्या आठवणी असतात त्याच मेमरीज करून ठेवायच्या असतात, तेच आपल्या आयुष्यभर राहतात. पाहू शकता मी त्या फोटोसुद्धा मी क्लिक केले आहेत. कोण कोण माझ्या हळदी कुंकाला होते त्यांच्याबरोबरचे फोटोसुद्धा मी यामध्ये ॲड केलेले आहेत व्हिडिओमध्ये. कसा वाटतोय व्हिडिओ मला कमेंट करून, तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात हे मला कमेंट करून सांगा. आणि प्लीज माझ्या सबस्क्राईबच्या बटनाला क्लिक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझे व्हिडिओ नवीन नवीन तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही ते तुम्हाला समजेल की मी कोणता व्हिडिओ आज टाकला आहे. त्या पद्धतीने तुम्ही मला सांगत जा तुम्हीसुद्धा. आणि शीतल चॅनेलवर तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच खरंच मला सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. एक घरी बसून काहीतरी करायचं म्हणून मी एक छान अशी माझी एक आवड, माझी ओळख निर्माण होण्यासाठी मी हा व्हिडिओ यूट्यूबला अपलोड करत असते. छान सगळ्यांसंग मैत्री व्हावी या उद्देशाने सुद्धा. कसं वाटतंय, आवडलं तर माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.